नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या गणेश बाजारभाव यूट्यूब चॅनलमध्ये. म्हणजेच आज दिनांक 6 फेब्रुवारी 2024. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण हिंगोली व वाशिम जिल्ह्याचे रिअल सोयाबीन बाजारभाव आजचे काय आहेत ते बघणार आहोत. तर चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि खालील दिलेल्या घंटीच्या बटनवर क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून माझे रोज बाजारभाव व्हिडिओ अपलोड होतील ते तुम्हाला लवकर बघायला मिळतील. तर चला शेतकरी मित्रांनो, आजचे काय बाजारभाव आहेत ते लगेच बघूता. आजची तारीख आहे 6/2/2024. खालील बाजार समिती आहे हिंगोली. तर शेतकरी मित्रांनो, आज हिंगोली मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे 500 क्विंटलची आणि सोयाबीनचा जास्तीत जास्त भाव आहे 4550 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे 4327 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती आहे वाशिम. तर आज वाशिम मार्केटची सोयाबीनची आवक आलेली आहे 3100 क्विंटलची आणि जास्तीत जास्त सोयाबीनचा भाव आहे 4400 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण भाव आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. तर चला शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, धन्यवाद.